Satara Loksabha जागेवरून Mahayuti मध्ये मोठा संघर्ष होण्याची चिन्ह आहे. त्याचं कारण म्हणजे satara लोकसभेच्या जागेवर आता शिवसेनेनं दावा केलेला आहे. satara लोकसभेची जागा शिवसेनेला होती आणि शिवसेनाच लढणार असा विश्वास शिंदे गटाचे satara जिल्हा प्रमुख पुरुषोत्तम जाधव यांनी व्यक्त केलेला आहे. त्यांनी 6 विधानसभा मतदारसंघांचा आढावा घेतला, त्याचवेळी त्यांनी हा दावा केलेला आहे. तर महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, satara Loksabha जागेवरून आता Mahayuti मध्ये मोठा संघर्ष होण्याची चिन्ह आहे. त्याचं कारण म्हणजे satara लोकसभेच्या जागेवर आता शिवसेनेनं दावा केलाय. satara लोकसभेची जागा शिवसेनेला होती आणि शिवसेनाच लढणार असा विश्वास शिंदे गटाचे satara जिल्हा प्रमुख पुरुषोत्तम जाधव यांनी केलेला आहे.
की गेली 25 वर्ष हा मतदारसंघ युतीच्या माध्यमातून शिवसेनेला सोडलेला आहे. ही पारंपरिक जी आमची युतीची पद्धत आहे त्या पद्धतीनं यावेळेला सुद्धा satara Loksabha हा मतदारसंघ शिवसेनेकडे राहावा आणि ते शिवसेनेच्या चिन्हावर लढावा अशी सर्व पदाधिकाऱ्यांची मागणी आहे.